अगे, घरात काय करते इकडे?
आले, आले, आले.
घरातच बसते रे त्यांना. काय उचलते तुझी एरियाचा?
हे काय?
आण इकडं आण. अगं पळ की लवकर.
आली की बाई. घाण लागली सगळी.
हे की काय चावतं बिवतंयच काय? टाकते एरिया. घे की जरा भरून ते. आडमोठ्यानेच करते. आणि इकडे, इकडे.
आली, आली. धरा बाई.
टाक ती टाक.
घाण लागली सगळी.
लागू टाक. अगं कसं टाकते ती, भांडारा उधळले मी. पहिल्या जन्मी काय देवऋषी होती की तीच काय?
ए बाई, मला येत नाही, मी कसं टाकणार आहे बघा.
काय येतं का? असं टाक सोडी, असं. असं करायचं. असं करायचं. असं कर किंवा असं कर. असं टाक असं. अरे.
पाणी मारायचं आहे का असं टाकायला?
टाक गप्प बोल. अरे, ए, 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 डोसकं खाऊ नको माझं ग. थांब. तुला कळतं की असं, असं, असं टाक म्हणतो, असं. असं.
ए, टाका बाई, मला येत नाही. मी चालली घरला.
तर. अरे, टाक. फिरवून आपली
मला येत नाही म्हणलं, कळतं का?
टाक गप. बाला शेती पाहिजे होती बागायत. अगं, ए, ए, तुला कळतं का सांगितलं? असं टाक, ए, ए. हा म्हणतोय. असं टाकायचं असं. कसं टाकले असं?
मला येत नाही, मला कळतं का? ए बाई, मला येत नाही, धरा हे.
दार मुळे तुला खायला येतं का तीन टाइम ग?
नाही येत मला.
जा तिथून. तुला सांगितलं कळतं का जा म्हणून? जा ते दार मोडत जाय.
मला येत नाही, मला कळतं का?
येतंय, जा. खूप पुढे तिकडे. जा तिकडे आधी. जा तिकडे. नीट जरा बांध.
कुठलं भेटत तुला सांगतो कसं काय ते.
बांधलाय वाला येईल तसला.
हा, ते टाकते आहे ते राहिलेलं. टाकते राहिलेलं.
मला येत नाही वा.
घेते जगप जगप.
कुठल्या जन्मी माझ्या बापानं पाप केलं पण आता तुम्हाला काय बांधलं.
बाला पाहिजे ते शेती लई बागायचं. 2 महिने लगेच थांबवलं तुम्ही. हा?
गेले चल ना.
टाक, टाक, टाक. घरी टाक नीट. अरे, ए, ए. थांब की.
मराई शादी बनाई जीवाला तरास, हे झक मराई शादी बनाई जीवाला तरास, ऐसी बायको milli third class ग, ऐसी बायको मिली थर्ड क्लास.